भोईर.
हा Phakira कुणावर जुलूम जबरदस्ती करीत नाही, कुणाची सहन करीत नाही आणि कुणाला ती करूही देत नाही.
सत्यप्पा. सत्यप्पाच्या भूमिकेत कुणाल भोईर.
सत्यप्पाची कुऱ्हाड शरण आलेल्याला कधीच मरण देत नाही.
खलनायक. खलनायक म्हणजे पाटील. पाटील रुपेश भोईर.
कुणाची हिंमत आहे या पाटलाला अडवायचा? एक एकाची खांडोळी खांडोळी करून टाकेन. सूर्याजी पाटील म्हणतात मला.
चांग्या. चांग्याच्या भूमिकेत अनिल मांझे.
चांग्या म्हणतात मला, चांग्या चांग्या मोडील दुनियाच्या नांग्या.
शिरप्या. शिरप्याच्या भूमिकेत अंकित पाटील. शिरप्या अंकित पाटील.
नमस्कार मंडळी, हो मी शिरप्या, त्या सूर्याजी पाटलाचा नोकर नाही का?
विनोद मूर्ती. विनोद मूर्ती मारवाडी. मारवाडी प्रकाश जाधव.
आम्ही शेठ करोडमाल लखपती या शिरवली गावचे. आमच्या शब्दकोशमध्ये दया शब्द नसते. आमच्या शब्दकोशमध्ये फक्त चमडी और दमडी असते.
धोंडीराम. धोंडीरामच्या भूमिकेत धोंडीराम हा मारवाडी प्रवीण भोईर, मारवाडीचा नोकर.
धोंडीराम हाय मी, या करोडमल शेठचा, या चिकू शेठ मारवाडी त्याचा इमानी नोकर.
रॉबर्ट फिरंगी साहेब. फिरंगी साहेबाच्या भूमिकेत सौरभ भोईर.
हम है रॉबर्ट, हम अंग्रेज के जमाने के जेलर हैं. तुम ये नाटक एकदम चुपचाप देखने का. इसने इधर फोफेरा बजाएगा तो फोफेरा ऐसी जगह डालूंगा, साला फोफो तभी भी बचेगा. आया ध्यान में? चलो.
हरभऱ्या, हरभऱ्याच्या भूमिकेत अक्षय भोईर.
नमस्कार मंडळी. आव मी तो इंग्रज शिपायाचा गावठी शिपाई हरभऱ्या. ओळख आहे ना का विसरलात?
मारुती शेतकरी, मारुती शेतकरी प्रजोत घरत.
नमस्कार, मी या गावचा गरीब.